झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे राणादा आणि पाठकबाई यांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या मालिकेत हार्दिक जोशीने राणादा तर अंजली पाठक ही व्यक्तिरेखा अक्षया देवधर हिने साकारली होती. या मालिकेने जवळपास 4.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवलं आहे. मालिका संपल्यावर सगळे कलाकार आपापल्या मार्गावर वळले जातात, पण खऱ्या आयुष्यात हार्दिक आणि अक्षया यांचे सूर जुळले आहेत. हार्दिकने अक्षयाच्या घरी जाऊन तिला लग्नाची मागणी घातली होती. यानंतर दोघांनी साखरपुड्याचे फोटो शेअर करून चाहत्यांना सुखद धक्का दिला होता. हार्दिक आणि अक्षया 2 डिसेंबर 2022 रोजी विवाह बंधनात अडकले. या दोघांच्या लग्नाला मराठी कला विश्वातून अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. तर आज या जोडप्यांच्या लग्नाला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत. याच निमित्ताने या दोघांनी घरगुती सेलिब्रेशन केल्याचं पाहायला मिळत आहे. लग्नाला 2 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हार्दिक आणि अक्षयाने मूव्ही डेट आयोजित केली होती. तर यावेळी दोघांनी पेस्ट्री सुद्धा आणल्या होत्या. याचे फोटो या जोडप्यांनी इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. तर हार्दिकने आपल्या बायकोला लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे की हार्दिक जोशीने लिहिलं आहे की ज्या दिवशी मी तुझ्याशी लग्न केलं तो माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होता. मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकणार नाही एवढा तो दिवस माझ्यासाठी खास होता आणि आपलं लग्न सुद्धा माझ्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तू माझी सोलमेट, माझी सगळ्यात जवळची मैत्रीण. I love you my love, माझी राणी अक्षया देवधर, तुला लग्नाच्या दुसऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. या दरम्यान हार्दिकच्या या पोस्टवर नेटकऱ्यांसह अनेक कलाकार मंडळींनी या दोन्ही जोडप्यांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.